विटयातील जूने बस स्थानक पाडल्यानंतर काय म्हणाले वाहतूक निरीक्षक श्री विनायक माळी? सर्वांना काय केले आवाहन? नवीन बस स्थानक पूर्ण करण्यासाठी लागतील दोन वर्षे. सांगली जिल्ह्यातील विटा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून अगदी हाकेच्या अंतरावर विटा आगार डेपो म्हणजे विटा बस स्थानक आहे. हे बस स्थानक खूप वर्षापूर्वीचे आहे. सुस्थितीत असलेल्या बस स्थानकाची मुदत संपली व आता नवीन बस स्थानकाचे काम सुरू करण्यात आले आहे. सर्व सुविधांनी युक्त अशा या बस स्थानकाचे काम जोराने सुरू झाले आहे. या अनुषंगाने विटा आगार व्यवस्थापक यांनी वरिष्ठ अधिकारी यांच्या आदेशाने विटा डेपोच्या सौविद्या कदम व गुरव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली विटा बसस्थानक वाहतूक निरीक्षक श्री विनायक माळी यांनी जुन्या बस स्थानकासंदर्भात माहिती देत हे विटा शहरातील नवीन बस स्थानक कसे असेल व किती कालावधीत ते पूर्ण होणार या संदर्भात माहिती दिली. यावेळी प्रवाशांनी विटा डेपोतील उपलब्ध पर्यायी जागेमध्ये व्यवस्था करण्यात आलेल्या बसमधूनच प्रवास करीत चांगले सहकार्य केल्याबद्दल सर्व प्रवाशांचे आगार प्रमुखासह अधिकारी, चालक, वाहक व कर्मचारी यांच्या वतीने अभिनंदन केले. नवीन बस स्थानकाचे काम पंचवीस नोव्हेंबरपासून सुरू झाले आहे. जुने बस स्थानक जमीनदोस्त करण्यात आले आहे. नवीन बस स्थानक सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुंदर व स्वच्छ विटा बस स्थानक होणार असून हे बस स्थानक बांधत असताना प्रवाशांनी थोडं सहकार्य करणे गरजेचे असल्याचे आवाहन श्री माळी यांनी यावेळी केले. जागा अपुरी असल्याने प्रवाशांना थोडा त्रास होईल किंवा अन्य गैरसोय होईल, यासाठी बस स्थानकामध्ये गर्दीच्या वेळी बस प्लॉटवर लागेपर्यंत सर्वांनी बाजूला सरकून प्रवाशांनी सहकार्य करावे. विटा बस स्थानक संबंधित अधिकाऱ्याकडून प्रवाशांना कोणतीही गैरसोय होऊ देणार नाही याची जबाबदारी आम्ही घेऊ, असेही ते म्हणाले. सर्व सुविधा उपलब्ध असणारे नव्याने बांधकाम करण्यात येणारे बस स्थानक पूर्ण होण्यासाठी कमीत कमी दोन वर्षे लागतील. या कालावधीत आपण सर्वांनी तसेच प्रवाशांनी सहकार्य करावे, असेही यावेळी वाहतूक निरीक्षक श्री विनायक माळी यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितले.
नमस्ते, मी वाहतूक निरीक्षक विनायक माळी, विटा आगार बोलतोय. विटा आगाराच्या बसस्थानकाचे काम हे पंचवीस तारखेपासून सुरू झालेले आहे. बसस्थानकाचे काम हे पूर्ण बसस्थानक पाडून नवीन बसस्थानक उभारत आहे. हे काम सुरू होत असताना प्रवासी वाहतूक करत असताना राज्य परिवहन महामंडळाला बऱ्याचशाच अडचणी येणार आहेत. अपुरी जागा असल्यामुळे आणि शिवाय प्रवाशांना निवारा सुद्धा काही अंशी कमी पडणार आहे. परंतु आपल्याला जर नवीन बसस्थानक हवे असेल तर थोडाफार प्रवाशांनी सुद्धा आम्हाला सहकार्य करावं. आजपर्यंत प्रवाशांनी विटा विटागारला भरपूर सहकार्य केले, इथून पुढे सुद्धा सहकार्य राहील. फक्त माझी एक विनंती आहे की बस वाहतूक होत असताना अपुरी जागा असल्यामुळे बस मागे घेताना किंवा मार्गस्थ होत असताना प्रवाशांनी स्वतःची काळजी घ्यायची आहे. शिवाय माझ्या चालक वाहकांना सुद्धा एक विनंती राहील की आपण सुद्धा बस मागे किंवा पुढे घेताना योग्य ती काळजी घ्यायची आहे. कुणाच्याही जीविताला हानी होता कामा नये. शिवाय बस मागे पुढे घेत असताना जागा कमी असल्यामुळे ती काळजी घेऊन आपण बस मागे पुढे घ्यायची. शिवाय विशेष करून माझी शालेय विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना एक खास सूचना राहील की विटा बसस्थानकावरती शिराजबाई हे कायम चोवीस तास त्यांची सेवा देत असतात. खरं तर त्यांचं सुद्धा अभिनंदन करायला पाहिजे. त्यांची जी काळजी घेण्याची पद्धत आहे, विशेष करून विद्यार्थी आणि विद्यार्थिनींच्या करता जी काळजी घ्यायची पद्धत आहे ती फार योग्य आहे. त्यांचं विद्यार्थ्यांनी ऐकावं आणि विशेष करून शिक्षकांना सुद्धा माझी विनंती की आपण सुद्धा विद्यार्थ्यांना ही सूचना द्याव्यात की बस स्थानकावरती प्रवास करताना योग्य रीतीने करा, योग्य ठिकाणी उभा राहावा, आपल्या स्वतःच्या जीवाची स्वतः काळजी घ्यावी. आणि दोन वर्षे हे बस स्थानकाचे काम सुरू आहे. बस स्थानकाचे काही एक वेळ काम सुरू झाले की आपल्याला योग्य सुविधा सगळ्या मिळणार आहेत. आजपर्यंत ह्या बस स्थानकाने आपल्याला सुविधा दिल्याच आहेत, परंतु नवीन नवीन सुविधा घेण्याकरता आपण आम्हाला योग्य साथ द्याल हीच अपेक्षा. धन्यवाद.
या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे विटा प्रतिनिधी शिराज शिकलगार यांनी.